गडचिरोलीतील मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते नक्षल पीडितांना नोकरी देण्यात आली. गेल्या काही वर्षांमध्ये नक्षलवाद्यांनी मारलेल्या कुटुंबातील सदस्यांना पोलीस शिपायाची नोकरी देण्यात आली आणि यामध्ये 23 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये सिटी स्कॅन मशीनचं लोकार्पण करण्यात आलं. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या सिटी स्कॅन मशीनचं लोकार्पण झालेलं आहे. ही सेवा पूर्णपणे मोफत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा होणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा 949 कोटींचा प्रस्ताव प्रलंबित असल्याचा मुद्दा खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये मांडलाय. रेल्वे बोर्डाकडून मंजुरी मिळण्यास विलंब होत असल्याचं म्हस्के यांनी म्हटलेलं आहे. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी रेल्वे बोर्डानं याकडे लक्ष द्यावं अशी विनंती म्हस्के यांनी संसदेमध्ये केली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भाजपचा झेंडा फडकलाय. आमदार बंटी भांगडिया यांच्या प्रयत्नांना 13 वर्षांनंतर या बँकेवर भाजपची सत्ता आली आहे. रवींद्र शिंदे यांची अध्यक्षपदी तर संजय डोंगरे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. जालन्यात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र योजनेचा शुभारंभ करण्यात आला. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. एका महिन्यामध्ये 1 लाख आणि वर्षभरामध्ये 8 लाख मोतीबिंदू ऑपरेशन करण्याचं टार्गेट असल्याचं बोर्डीकर यांनी सांगितलंय. खासदार निलेश लंके यांच्या मतदारसंघातील निवृत्त शिक्षकांच्या शिष्टमंडळानं sharad pawar आंची दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतली आहे. निवृत्तीवेतन, आरोग्य विमा, शिक्षक कल्याण निधी आणि अन्य शैक्षणिक मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. निवृत्त शिक्षकांच्या मागण्यांसाठी पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन sharad pawar आंनी दिलंय. घाटकोपरमध्ये पालिकेकडून रस्ता रुंदीकरणासाठी करण्यात येणाऱ्या बौद्ध स्तंभाच्या कार्यवाही विरोधात आंबेडकरी समाज आक्रमक झालाय. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. वाशिम जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर नागरिकांनी मुंडण करून आंदोलन केलं. मालेगावच्या वाकद गावाला जोडणाऱ्या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे आणि या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करूनही प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि याच्याच निषेधार्थ नागरिकांनी हे आंदोलन केलं. मुंबईतील ससून डॉकमधील मच्छीमार व्यावसायिकांनी आंदोलन केलंय. ससून डॉक येथील गोडाऊन रिकामी करण्याचे आदेश सरकारनं दिलेत, मात्र गोडाऊन बंद झाली तर मच्छीमारीचा व्यवसाय ठप्प होणार आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात कोळी महिला, मच्छीमार आणि व्यापाऱ्यांनी आंदोलन केलंय.
Zee 24 Taas.